साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यातला प्रसंग आठवतोय. त्यांचा ज्या वेळेला जन्म झाला एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला, त्याच दिवशी बरोबर फकीरा त्यांच्या दारामध्ये घोड्यावर स्वार होऊन आलेला होता आणि दोन ओंजळी सुरतीचे रुपये ज्यांना इंग्रजांचा खजिना लुटलेला होता ते त्याच्या आईच्या जवळ ते रुपये दिलेले होते. आणि अठरा विश्व दारिद्र्य असणाऱ्या या घरामध्ये, ह्या कुटुंबामध्ये अण्णांचा जन्म झाला. तुकाराम या नावानं त्यांचं संगोपन झालं आणि त्यांना ज्यावेळेस शाळेत घातलं, शाळेतला एक प्रसंग खूप भयंकर आहे. अस्पृश्यतेचा जबरदस्त फटका त्यांना बसला आणि शाळेच्या दुसऱ्याच दिवशी त्यांना छडी फेकून मारली गेली आणि ती मारलेली छडी जणू काय अस्पृश्यतेलाच ती छडी मारली असावी अशा आवेशानं अण्णाभाऊंनी शाळेला रामराम ठोकला. शाळा शाळेतून बाहेर पडले. जिथं अस्पृश्यता पाळली जाते त्या शाळेत मी शिकणार नाही असा दृढनिश्चय करून ते घरात शाळेतून बाहेर पडले. पण त्यांच्या मनात शिक्षणाची जी जिद्द होती, शिकण्याची जी जिद्द होती ती कायम होती. कुटुंबाला वाटेगाववरून सांगली जिल्ह्यातल्या मुंबईला चालत जावं लागलं. पैसे नव्हते म्हणून ते चालत कुटुंब माटुंग्याला पोहोचलं. तिथं अण्णाभाऊंनी झाडूवाल्याचं काम केलं, माळी काम केलं, अगदी हमालीसुद्धा केली. वेगवेगळे पेपरचे गट्टे उचलणं असेल, कापडाचे गट्टे उचलणं असेल, त्या लेबर कॅम्प जो होता तिथं ते राहिले होते. आणि कम्युनिस्ट पार्टीची लोकं एका हॉटेलमध्ये जमायची. तिथं अण्णांनी त्या कम्युनिस्ट पार्टीच्या लोकांच्या सोबत त्यांचा संवाद व्हायचा. आणि त्या हॉटेलमध्ये बघा कसं असतं, कोणाच्या संगतीत आपण राहतो त्याच्यावर आपलं आयुष्य ठरतं. जसं दारुड्याच्या संगतीत राहिल्यावर तो दारुडा होणार, चोराच्या संगतीत राहिल्यानंतर तो चोर होणार, किंवा एखाद्या चांगल्या व्यापाऱ्यांच्या संगतीत राहिलो तर आपण व्यापारी होणार. अशा पद्धतीनं अण्णाभाऊंनी तिथं लेबर कॅम्पमध्ये अगदी कारखान्यातसुद्धा त्यांना जॉब मिळाला. कोळसा कोळशाच्या कोळसे वाहण्याचं सुद्धा काम त्यांनी केलेलं होतं. आणि अशा अवस्थेमध्ये त्यांना चांगल्यांची संगत लाभली आणि त्या संगतीचा परिणाम इतका चांगला झाला, त्यांच्या एका मित्राकडून त्यांना थोडीशी अक्षर ओळख झाली. दुकानाच्या पाट्या वाचायला शिकले, पेपर टाकायचं काम त्यांनी सुरू केलं. आणि घरोघरी जात असताना तिथल्या पाट्या, चौकातल्या असणाऱ्या पाट्या आणि पेपरवर काय आलेलं आहे ते पाहायचे ते, पण त्यांना वाचता येत नव्हतं. मग हळूहळू हळू अक्षर ओळख, शब्द ओळख आणि मग वाचायला शिकले. वाचायला असे शिकले की जिद्द अशी होती की मला शिकायचं आहे आणि त्यांची प्रतिभा वाढत गेली. त्या हॉटेलमध्ये बसलेले असताना त्यांनी हॉटेलमध्येच मच्छरवर सुद्धा पोवाडा तयार केला. सगळे कार्यकर्ते चकित झाले की अरे मच्छरवर सुद्धा पोवाडा. आणि मग त्यांच्या टीममध्ये, त्यांच्या त्या ग्रुपमध्ये लाल बावटा पथक होतं, त्या पथकामध्ये अण्णाभाऊंना सामील करून घेतलं. वेगवेगळे वग लिहिणे, तमाशामध्ये सादर करण्यासाठी जी कलापथकं होती, जे प्रबोधन करायची, त्या कलापथकामध्ये अण्णाभाऊंचा समावेश झाला. ते खूप चांगली हलगी वाजवायचे, खूप चांगला दांडपट्टा चालवायचे, ते खूप चांगले कलाकार होते. आणि त्यांनी लिहायला सुरुवात केली. आता छत्तीस कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. म्हणजे बा बारा ते सतरा जवळजवळ वेगवेगळे लघुकथासंग्रह असतील, पटकथा असतील, पाच सहा चित्रपटांच्या क कथा असतील. चित्रपट गाजले चांगले, फकीरा चित्रपट गाजला, वारणेचा वाघ गाजला, वैजयंता असेल किंवा असे अनेक चित्रपट त्यांच्या का कादंबरीवर आधारित आहेत आणि ते गाजले. अण्णाभाऊंची लेखणी जी सुरू झाली, त्यांनी स्टॅलिनग्राड, लेनिनग्राडवर पोवाडा लिहिला. त्यांनी कम्युनिस्ट पार्टीसाठी खूप लेखन केलं. मुंबई ही भा महाराष्ट्राची अव अविभाज्य अशी भाग आहे, म्हणून मुंबईसाठी सुद्धा माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होतीय काहिली, ही जी छक्कड किंवा फक्कड म्हटलं जातं, ती त्यांनी लिहिली आणि ती खूप प्रसिद्ध झाली. जग बदल घालुनी गाव घाव सांगुनी गेले आम्हा भीमराव, असं त्यांचं एक वाक्य आहे. गुलामगिरीच्या या चिखलात ब रुतून बसला ऐरावत, अंग झटकून निघे बाहेरी गे बिनीवरती घाव, आणि जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव.
हे सु त्यांचं काव्यसुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या प्रत्येक जयंतीला ते गायलं जातं किंवा ते प्रसिद्ध आहे. खूप कथा, कादंबऱ्या, पटकथा, अगदी रशियाचा प्रवास त्यांना त्यांचा झाला त्यावेळा रशियामध्ये सुद्धा ते प्रवास वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे. रशियामध्ये ज्यावेळा ते राहिले काही दिवस, रशियन लोकांनी त्यांना एवढं प्रेम मिळालं किंवा अण्णांचा एवढा आदर्श मानला अण्णांना की अण्णांचा पुतळा रशियामध्ये आहे. भाऊराव त्यांच्या वडिलांचं नाव, त्यामुळं अण्णा भाऊ असं न म्हणता अण्णा असंच मी म्हणतोय. अण्णांच्या जीवनचरित्रातून आपण कोणता आदर्श घ्यायचा? कष्टाळूपणा, जिद्द, चिकाटी, मेहनत आणि त्या शिकण्याची जी ओढ आहे, शिकण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत आहे आणि त्यातून लेखणीचा लेखणीला हातात घेऊन लेखणी तलवारीसारखी त्यांनी चालवली आणि शोषितांचं, पीडितांचं, दुःखितांचं दुःख सगळ्या जगासमोर मांडलं आपल्या कथातून, कादंबऱ्यातून, पटकथातून, नाटकातून, पोवाड्यातून. म्हणून अण्णाभाऊंना साहित्यरत्न म्हटलं जातं, लोकशाहीर म्हटलं जातं, साहित्य सम्राट म्हटलं म्हटलं जातं. त्यांच्या तो आदर्श आपण घेऊया आणि त्यांच्या ह्या जयंतीच्या दिवशी त्यांना आम्ही मानाचा सलाम करतो, म्हणजे विनम्र अभिवादन करतो. आपणही एखादी छोटीशी कथा लिहायला लेखणी हातात घेऊन सुरुवात करूया, आपणही लेखक होऊया. हीच या निमित्तानं खरं त्यांना एक आदरांजली होईल असं मला वाटतं. धन्यवाद.